येतो. पण जो आपला आंदोलन आहे हे लास्ट आहे, कारण स्थानिक निवडणुका याच वर्षी येतात.
हं.
याच्यानंतर सरकारला आपली गरज पडणार नाही. आचारसंहिता झाल्याच्या नंतर कुठलीच निवडणूक होणार नाहीये. कुठल्या सॉरी हा कुठलीच निवडणूक होणार नाही. फायनल आहेत निवडणुका.
हां.
त्याच्यानंतर सरकारला आपली गरज दोन हजार एकोणतीस ला पडणार आहे. आणि काही जण ते गेलेत, आम्ही नंतर न जाऊ असं म्हणण्यापेक्षा आमची पण फॅमिली आहे. सर, माझ्या घरची परिस्थिती सांगते. मुलं आहेत माझे, नाईन्टी फाईव्ह इयर्सचे फादर इन लॉ आहेत, म्हणजे माझे सासरे आहेत आणि माझे मिस्टर आहेत.
हं.
माझ्या घरी जर मी उद्या आंदोलनाला निघाले, माझ्या घरी कोणीच नाहीये स्त्री, ते हातानं करून खावं लागेल.
अरे बापरे!
माझी सासूबाई एक्सपायर झालेले आहेत. मला नणंद नाहीये, मला जाऊ नाहीये, मला कोणीच नाही.
हं.
आज परिस्थिती त्यांच्या हातावर खायची आहे, तरी मी या लढ्यामध्ये सामील होते.
हं.
कारण इथं तरी मी माझा हक्क घेणारच आहे. माझ्या हक्कासाठी तरी मी जातीच आहे. पण याचबरोबर माझ्या भावांचा मला हक्क मिळवून द्यायचा आहे.
वाह, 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 वाह!
प्रत्येक सणाला, राख्या पौर्णिमेला, दीपावलीमध्ये भाऊ लागतो.
बढिया. हो.
की ताई तुझ्यासाठी ओवाळणी म्हणून. पण या वर्षी माझ्या ह्या महिला प्रशिक्षणार्थी सर्वजण मिळून ओवाळणी रूपी आम्ही भावाला हा जी आर काढून द्यायचा आहे.
हं. हं. वाह, वाह, वाह! खूप छान. अतिशय चांगली भूमिका कविताताईंनी
जोपर्यंत जी आर निघत नाही तोपर्यंत आम्ही तिथे बेमुदत आंदोलन करणार आहे व आमचा जी आर आम्ही घेऊन येणारच आहे.
हां. कविताताई अ, स्ट्रिक्ट आहेत स्वभावाने. नारळ सुद्धा, अननस सुद्धा ते स्ट्रिक्ट असते, परंतु त्याच्या मागचं एक अ, सहृदयी व्यक्तिमत्व सुद्धा आज या लाईव्हच्या माध्यमातून आम्हाला पाहायला मिळत आहे. भावाचं नाव काय ताई, कविताताई?
ऋषिकेश.
अच्छा, वाह! छान. ऋषिकेश भाग्यवंत आहे. कविताताई सारखी ताई त्याला लाभली. छान.
धन्यवाद दादा. नाही, माझे इथे जमलेले सर्व बंधू माझे बंधूच आहेत. भले माझ्या आईच्या पोट उदरातून ते जन्म नाही घेतले असेल, पण शेवटी माझ्या महाराष्ट्रातले आहेत. आपण म्हणतो ना, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. आज त्या वाक्याला सत्यात उतरवण्यासाठी ना आपल्याला ठाणे आंदोलनमध्ये पोहोचायचंय.
हं. महिला प्रशिक्षण हां, ताई.
आपण शाळेमध्ये जी प्रार्थना घेतो ते आपणाला साक्षात उतरवायचं आहे.
बरोबर. अ, ताई, अनेक महिलांची अ, हीच अडचण असते. जशी तुम्ही आता सविस्तरपणे सांगितलीत, की तुमच्या सासूबाई नाहीयेत, सासरे आहेत पंच्याण्णव वर्षांचे, पती आहेत एकटे घरी. अ, त्यांना आता हाताने स्वयंपाक करावा लागणार आहे. अनेक महिलांचे हाच प्रश्न आहे, की कौटुंबिक जबाबदारी त्यांच्यावरती आहे. अशा परिस्थितीमध्ये हे ते सगळं बाजूला ठेवून येऊ शकत नाहीत. तर अ, त्या महिला प्रशिक्षणार्थींना आणि त्यांच्या घरच्यांना आपण काय संदेश द्याल?
हे बघा दादांनो, माझ्या दाजींना, माझ्या वहिनींना, माझ्या भावांच्या बायकांना एवढंच सांगणं आहे, की असं समजा की माझ्या दादांची मी तुमचीच बहीण आहे. तुमची बहीण तिथे लढायला चालली आहे. तू असं तर नाही होऊ शकत आपल्याला दिवाळी गोड लागती का?
हं.
एखाद्या आपल्या घरातला माणूस जर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट राहिला, आपण आपल्या घरामध्ये दिवाळी आपण असा विचार करतो, काय करायचंय?
हं.
आपल्या घरातला पेशंट आजारी आहे. आपण तसंच विचार करा, काही सर्वांच्या भविष्यासाठी तिथे लढायला चाललाय. तुम्हाला कशी दिवाळी गोड लागणार आहे? तुमची बहीण काय आणि त्याची बहीण काय एकच आहे. शब्द आहे दादा. ती चार ते पाच दिवसामध्ये निघू शकतो. फक्त तिथं आपलं ब्रह्मास्त्र एकच राहणार आहे. जास्तीत जास्त महिला पुरुष यांची संख्या. आपले पाच नेतृत्व खूप खूप प्रयत्न करत आलेत आणि करत आहेत. आपल्या नेतृत्वाच्या हातामध्ये काय आहे? फिल्डिंग लावले, मंत्र्यापर्यंत पोहोचणे, खासदारपर्यंत पोहोचणे, फायनान्शियल पण मदत करणे, ऑल करणे. पण त्यांच्या हातामध्ये एकच गोष्ट नाहीये. अंगावरती वार आला तरी आपले नेतृत्व झेलू शकतात, पण ते एकच गोष्ट करू शकत नाही, कारण त्यांचं पण डोकं एकच आहे. ते डोके तर नाही ना वाढवू शकत. डोके वाढवायचं काम हे आपणाला करायचंय. बाकी आपले नेतृत्व इतके खंबीर आहेत ना, आलेली सर्वात अगोदर लाठी ती स्वतः झेलायला. असं समजा की आपला बाप कष्ट करतोय, आपला बाप पुढे जातोय आणि आपल्या बापाला मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. स्वतःच्या अंगामध्ये जे रक्त आहे ना सळसळ करत, त्याला जागी करा. बहिणींनी. माझ्या बहिणीने काळजी करू नका, तिथं तुमच्या राहण्याची सोय होणार नाही. आपल्या महाराष्ट्रामधील बंधू इतके तत्पर आहेत की आपल्या बहिणीला कसल्याच प्रकारची अडचण येऊ देणार नाहीत.
अ,
सर.